आरक्षण देरे देरे सरकारा, आरक्षण देरे देरे सरकारा. किती अत्याचार करतो आता आमच्यावर, किती अत्याचार करतो आता आमच्यावर. आरक्षण देरे देरे सरकारा, आरक्षण देरे देरे सरकारा. मराठ्याचा वाघ बसला उपोषणाला, मराठ्याचा वाघ बसला उपोषणाला. कसा अत्याचार केला ह्या पोलिसांनी, कसा अत्याचार केला ह्या पोलिसांनी. कसा तुमचा हाती घेतला कायदा. आरक्षण देरे देरे सरकार, आरक्षण देरे देरे सरकार. मराठ्यांचा मान आता तुला द्यावा, मराठ्याचा मान आता तुम्ही देवा. एक बार आता आरक्षण देवा, एक बार आता आरक्षण देवा. आरक्षण देरे देरे सरकारा, आरक्षण देरे देरे सरकारा. एक मराठा, एक मराठा.